Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
जे काही करायचं ते धडाक्यात. निवडणुकीच्या काळात टोकाची ईर्षा, मतदाना दिवशी चुरशीने मतदान, प्रत्येक ठिकाणी हम किसी से कम नहीं जणू हाच भाव. संकट काळात आधारासाठी राजकीय नेत्यांचं पुढचं पाऊल. परंडा तालुक्यात महापुराने जगणं उघड्यावर पाडलं, तिथं राजकीय पुढारी हमखास सरसावले. राजकीय नेत्यांची ही दातृत्वाची भावना आणि माणुसकीची जिगर पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. राजकीय नेते परंडा तालुक्यातील पूरग्रस्तांना एक हात मदतीचा, संकटग्रस्तांना देऊया साथ अशी साद घालत साहित्य पाठवित आहेत. अनुकरणीय आणि कौतुकास्पद बाब, शिवसेना शिंदे गटाचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, भाजपा नेते तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रतापसिंह पाटील ही राजकीय मंडळी संवेदनशील वृत्तीचे दर्शन घडवीत परंडा तालुक्यातील नागरिकांसाठी आपापल्या परीने मदत करण्यात आघाडीवर आहे. नेहमीच दुष्काळाने होरपळणाऱ्या भागात यंदा पावसाने दैना उडविली. शेतजमीन वाहून गेली, पिके पाण्याखाली बुडाली, काही जणांचे डोक्यावरचे छप्पर हिरावलं, पुराच्या पाण्यात डोळ्यातील अश्रू आटले, स्वप्न विरली. डोळ्यादेखत संसार बुडताना पाहून हवालदिल झालेल्या पूरग्रस्त नागरिकांना पुन्हा उभं अनेकांनी पुढाकार घेतला. या उपक्रमात विविध संस्था, संघटना आपापल्या परीने सहकार्य करत आहेत, माणुसकीचा धर्म जागवित आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी भूम परंडा तालुक्यातील हजारो कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. पूरग्रस्तांची पाहणी, दिलासा देण्याचा प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या करंजा येथील दौऱ्यात शासनाची मदत मिळवून देण्यासाठी प्रतिकूल परिस्थितीचा निर्देशान आणून दिली. हिंगणगाव खुर्द येथील पुरात वाहून गेलेल्या गायकवाड कुटुंबाला 3 लक्ष रुपयांची मदत केली. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील हे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी तात्काळ धावून जाऊन ग्रामस्थांची भेटी घेतल्या. पूरग्रस्तांना जीवनावश्यक किट वाटप केले. पूरग्रस्त भागात शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य घरांच्या पडझाडी झाल्या, त्यांच्या शासन स्तरावर पंचनामे होण्यासाठी प्रयत्न केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वाशी तालुक्यातील पारगावात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पाहण्यात शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी वस्तुस्थिती पक्षप्रमुख यांच्या कानावर घातली.
वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल यांनी भूम आणि परंडा तालुक्यातील पूरग्रस्तांना थेट बांधावर जात आर्थिक मदत केली. अनेक गावात किराणा किटचे वाटप रणबागुल यांनी केले. शेतकऱ्यांच्या बांधावर जात संवाद साधून अडचणी काळात तुमच्या पाठीशी असल्याचा विश्वास त्यांनी दिला. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी पूरपरिस्थिती असताना सर्वसामान्यांच्या फोनवर उपलब्ध होऊन मदतीचा हात देण्याचे काम केले. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आर्मीचे पथक सोबत घेऊन नालगाव आणि मुंगशी येथील लोकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. भारतीय जनता पक्षाचे नेते तथा आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शासन स्तरावरून मदत मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे पाठपुरावा सुरू केला आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या कुटुंबातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक शुल्क माफ करण्याची मागणी केली. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी पूरग्रस्तांच्या गावात थेट जात पाहणी करून त्यांच्याशी संवाद साधला. पंचनामे करण्यासाठी पाठपुरावा केला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देवगाव खुर्द दौऱ्यात आणून ग्रामस्थांना आपली गाऱ्हाणे सांगण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर संपूर्ण तालुक्यात नुकसानाची पाहणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रतापसिंह पाटील यांनी परंडा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांसाठी किराणा किटचे वाटप केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी वडनेर देवगाव खुर्द दौऱ्यात आल्यानंतर शेतकऱ्यांशी संवाद साधून समस्या जाणून घेतल्या. त्यावेळी प्रतापसिंह पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.